आज दिवाळी पाडवा होता बरं का. मग काय कारभारांसाठी मस्त पुरणपोळीचं असं ताट तयार केलं होतं आणि मी सुद्धा तयार झाले होते. संध्याकाळी इथे दारात दिवा वगैरे केला, पंती लावली आणि छानपैकी इथं साडी अशी मी वेअर केली होती. थोडे वेगळ्या पद्धतीने गजरे वगैरे लावले होते. आता दिवाळी पाडवा म्हटलं की नवरा बायकोचा सण आला बरं का. आता आजच्या दिवशी बायको आपल्या नवऱ्याला ओवाळते आणि मग काय नवऱ्याकडून आपलं <laughs> गिफ्ट मिळत असतं आपल्याला. आपण गिफ्टसाठीच करत नाही बरं का. आपल्या नवऱ्याबद्दल आपल्या प्रेम असतं, भावना असते, एक आदर असतो, त्याप्रती आपण हे करत असतो आणि हा सोहळा एक वेगळ्याच प्रकारचा आनंद वाटतो. आणि मग काय पतीकडून आपल्याला एक गिफ्ट मिळतं. मग ते गिफ्ट छोटं असो किंवा मोठं, ते प्रेमाने दिलेलं असलं की खूप भारी वाटतं बरं का. हा सण मला खूप खूप आवडतो. आणि मग संध्याकाळी छान असं दिवाळी साजरी केली, फटाके उडवले आणि सुरसुरबत्तीसुद्धा उडवली. खूप भारी वाटलं. तुम्हाला दिवाळी पाडवायचं गिफ्ट काय भेटले नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. आणि मला काय भेटले दिवाळी पाडव्याचं गिफ्ट ते तुम्ही नंतर बघायचं बरं का. मला खूप आवडलं आणि हे त्यांच्या आवडीचं होतं बरं का.